नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, memanekrushidip या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, memanekrushidip YouTube channel फुलशेतीवर काम करते. त्यामुळे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, झेंडू फुलपिकामध्ये <clears throat> शेतकरी मित्रांना चॅलेंज भरपूर आहेत. फुलशेती तुमची ओपनला होती, काही शेतकरी पॉलीहाऊसमध्ये फुलशेती करतात. पॉलीहाऊसमध्ये थोडीशी चॅलेंज कमी आहेत. पण शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची शेती असेल, शेवंती असेल, <clears throat> तुमचा गुलछडी असेल, जी काही बाकीची फुलपिकं आहेत, तुम्हाला प्रवाहाच्या विरुद्ध काम करायचं आहे, त्यावेळेस तुम्हाला ज्या अडचणी येत आहेत त्याच्यावर आपण वेळोवेळी व्हिडिओ बनवत असतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण <clears throat> अशाच एका प्रोडक्टविषयी, एका संजीवकाविषयी आपण चर्चा करणार आहे की बाबा या औषधाचे शेतकऱ्याला रिझल्ट कसे आले किंवा गुलाबामध्ये <clears throat> हे संजीवक वापरल्यानंतर फुटव्यांची संख्या मेंटेन कशी झाली, जो कलर म्हणतो, साईज म्हणतो, स्टेमची स्प्राउटिंग, शेतकऱ्याला जे रिझल्ट आहेत ह्या प्लॉटमध्ये रिझल्ट काय दिसले, आपण डायरेक्ट त्यांच्याशी संवाद साधणार आहे. नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार. मी अमरसिंह बाळासाहेब जगताप, राहणार मुरुम, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
मला सांगा, गुलाबाची शेती तुम्ही किती वर्षाला करताय?
गुलाबाची शेती मी साधारणतः 2 वर्ष झालं करतोय.
बर बर.
त्याच्यामधून आता जो प्लॉटमध्ये उभा आहोत आपण तो प्लॉट 1.5 वर्षाचा झालेला आहे.
मला सांगा, आता मी आजूबाजूला पाहतोय संपूर्ण ऊसाचं क्षेत्र दिसतंय. फुल शेती के किंवा गुलाब शेती के तुम्ही कसा वळाला?
फुल शेतीकडे वळण्याचं कारण असं आहे, आता आमच्या भागामध्ये इथं सोमेश्वर सहकारी साखर कारखाना आहे 1-1.5 किलोमीटर अंतरावरती. तसंच पारंपरिक शेती आमचे वाडवडिलांपासून जे करत होते, तर त्याच्यात बदल म्हणून किंवा ते ऊसाचे पैसे आपण ऊस पीक लावल्यानंतर कमी जास्त 18 ते 2 वर्ष, 18 महिने ते 2 वर्ष इतक्या कालांतराने मिळतात. आणि मग आणि शेतकऱ्याला दैनंदिन जीवनासाठी जे खर्चण्यासाठी पैसे लागतात किंवा काही असतं, म्हणजे प्रपंचाच्या गोष्टी असतात, दवाखान्याच्या असतात, काय असतील, ह्या गोष्टींसाठी जे पैसे लागतात तर ते आपल्या फुलशेतीमधून मिळतील असा एक अंदाज घेऊन आपण ती फुलशेतीकडे वळालो आणि ह्याचे दैनंदिन जीवनामध्ये ह्याचे फुलशेतीत चांगल्या प्रकारे पैसे मिळतात.
मला सांगा, ही जी गुलाबाची व्हरायटी किंवा गुलाबाची जात, ही गुलाबाची जात कोणती?
आपले हा बोड्रेक्स म्हणून हा गुलाब व्हरायटीचा आहे. ओपनला येणारी शेत म्हणजे गुलाबाची शेती ही, जे म्हणजे आपल्या ओपन शेतीमध्ये. आणि साधारणतः हे पीक पाहिल्यानंतर म्हणजे ओपनला मी पॉलीहाऊसची वगैरे पिकं पाहिली, गुलाबाची शेती पाहिली, पॉलीहाऊसमध्ये अगोदर पाहिली मी पिकं गेल्यानंतर, तर मला एकंदरीत कमी खर्चामध्ये येणारं पीक हे गुलाबाचं मला बरं वाटलं.
मला सांगा, आजूबाजूला पूर्ण ऊसा क्षेत्र आहे आणि तुमचंच फक्त या ठिकाणी गुलाब आहे, तर <clears throat> तुम्हाला जे चॅलेंज आहेत गुलाब शेतीमध्ये, मेजरली चॅलेंज काय जाणवत आहेत?
आता ह्या गुलाब शेतीमध्ये असं आहे की आता आपल्या वर्षामध्ये 3 ऋतू येतात. पावसाळा येतो, हिवाळा येतो, उन्हाळा येतो. या पिरियडमध्ये प्रत्येक ऋतूवर प्रमाणे प्रत्येक वेळी वेगळे आजार येतात गुलाबासाठी.
बर बर.
आता प्रामुख्याने पाहायला गेलो तर आपण पावसाळ्यामध्ये डावणीचा आजार येतोय किंवा डावणी होती. डावणीच्या नंतर मग जर आपल्या डावणीचा प्रादुर्भाव जास्त वाटला तर आपण त्या पिरियडला आपण छाटणी वगैरे घेऊन नंतर आपण त्याला मग थंडीचे प्रकार येतात. म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये त्याला <clears throat> बुरी असेल, मवा असेल, चिकटा असेल, अशा पद्धतीचे त्याला आजार येतात.
बर बर.
आणि त्या थंडीच्या पिरियडमध्ये थोडेसे फुलं उमलण्याचं प्रमाण कमी होतं, त्या पिरियडला थोडंसं तो एक त्रास होतो.
आता मला सांगा, <clears throat> ज्यावेळेस तुम्ही माझ्याकडे आलते त्यावेळेस तुमचा पूर्ण प्लॉट डावणीमध्ये पहिला खराब झालेला होता, कारण शेतकरी मित्रांनो पाऊस जास्त पडल्यामुळं अगदी गुडघा इतकं पाणी या रानामध्ये राहिल्यामुळं जेसीबीनी पाणी पार पूर्ण शेतकरी ज्यावेळेस आम्ही चर्चा केली त्यावेळेस पाणी बाहेर काढलं होतं आणि जो ब्लॅक स्पॉटचा प्रादुर्भाव, डावणीचा प्रादुर्भाव पूर्ण प्लॉटला झालता आणि प्लॉटची कटिंग झालती. तर कटिंग केल्यानंतर तुम्ही मला सांगितलं होतं की बाबा माझ्या प्लॉटला फुटवा निघाला, त्यावेळेस तुम्ही कोणतं औषध हे ड्रिपनी खाली सोडलं होतं?
आता त्या पिरियडला आपण बऱ्याच प्रकारची औषधं सोडली होती, खतं सोडली होती, फवारण्या घेतल्या होत्या.
बर.
त्याच्यात प्रामुख्याने पाहायला गेलो तर आपण सदाबहार किट म्हणून आहे, तर त्या किटने आमच्या फुटवे किंवा कळीचं प्रमाण असेल, त्याचं कलर असेल, ग्लेजिंग असेल, वाढ असेल किंवा फुलांची संख्या असेल, म्हणजे कळीची संख्या असेल, तर त्या किटमधून आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळाले आणि चांगला रिझल्ट वाटला त्या किटचा.
हा हा. आता मला सांगा, <clears throat> या प्लॉटमध्ये ही 1 एकर क्षेत्र तुमचं गुलाबाचं आहे, तर रोपांची संख्या किती आहे?
ह्याच्यामध्ये आपण 10,600 रोपं लावलेली आहेत सगळे.
बरोबर. 10,600 कलमांसाठी किती सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा तुम्ही यामध्ये ड्रिपने वापर केला?
याच्यामध्ये आपण 2 सदाबहार म्हणजे त्या किटचा वापर केला होता ह्याच्यामध्ये.
बर बर. आता तुम्ही आतापर्यंत तुम्ही सांगत होते खतं मी भरपूर सोडली, मनावशी फुट्यांची संख्या भेटली नाही. किट सोडल्यानंतर जे रिझल्ट आहेत, हे रिझल्ट तुम्हाला किती दिवसांनी दिसायला चालू झाले?
साधारणतः सदाबहार किट सोडल्यानंतर एक 4 ते 5 दिवसानंतर रिझल्ट फास्ट जाणवते त्याचे, आणि 7व्या 8व्या दिवसानंतर तर परफेक्ट एकदम अगदी दिसतात ते.
बर बर बर. आणि महत्वाचा विषय की जी बोर्डो व्हरायटी, बरेचसे शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी काय करतात, ह्याला दांडीवर तोडतात, म्हणजे स्टिकवर तोडली जाते. काही शेतकरी काय करतात, रॅपर करतात आणि काही शेतकरी याला तुकड्यावर तोडतात. मला सांगा, आता प्लॉटमध्ये पाहतोय पूर्ण कळ्यांची, शेतकरी मित्रांनो कळ्यांची संख्या भरपूर आहे. अगदी स्टेमवर सुद्धा तुम्ही हा प्लॉट तोडू शकता, पण रेग्युलर जी तोडणी, तुमची तोडणी कशी किलो तोडली जाते का स्टिकवर तोडली जाते?
आता आम्ही सध्या म्हणजे आपण सुरुवातीपासूनच म्हणजे असं करतोय त्याला की आपण तुकडा गुलाबच काढतोय, ह्याचा किलोवर देतोय आपण.
बर बर बर.
आज आपण या आमच्या गुलाबाच्या शेतीमध्ये आल्यानंतर आता ह्याच्यात बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की आपण अंतर किती ठेवायचं किंवा काय करायचं. तर आमच्या अनुभवाप्रमाणे मी ह्याच्यामध्ये रुंदीला 8 फूट असं अंतर ठेवलेलं आहे आणि दोन रोपामध्ये 1.25 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. आणि हे लावत असताना मी हे जिगजॅग पद्धतीने लावलेलं आहे. जिगजॅग म्हणजे काय की तिगडीवर एक मध्ये दोन बाजूला दोन रोपं अशा पद्धतीने ही लागवड केलेली आहे. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे की आपण पाहू शकता की ही माझी बाग आहे स्वतःची गुलाबाची. ह्याच्यामध्ये आता हे नवीन फुटवे आलेले आहेत सदाबहार किट वापरल्यानंतर. ह्याची काडी असेल, कळे असतील किंवा हे संपूर्ण फुटवे आहेत. इकडे पहा असं समोर, म्हणजे हा 1 एकराचा आपला प्लॉट आहे. ह्याच्यामध्ये 10,600 झाडं असून ह्या संपूर्ण प्लॉटमध्ये एकसारखा प्लॉट, एकसारखी कळी आणि एकसारख्या फांद्या अशा आणि खूप छान मध्ये त्या सदाबहार किटने आपल्याला अनुभव दिलेला आहे, फुटवे दिलेले आहेत, कळी दिलेली आहे.
मला सांगा, आता ही जी बोर्डेक्स जातीचा गुलाब आहे हा तशी तशी पाहायला गेली तर पॉलिहाऊसची व्हरायटी, पण तुम्ही ओपन प्रक्षेत्रावर घेता एवढ्या गर्दीमध्ये, साईडला ऊसा क्षेत्र आहे, सगळी दलदली क्षेत्र जास्त आहे आणि तुम्हाला जे चॅलेंज आहेत किंवा त्याचं जे व्यवस्थापन आहे हे कशा प्रकारे तुम्ही याचं व्यवस्थापन करताय?
आता ह्याचं व्यवस्थापन करण्याचं म्हणजे करतो असं की आपण आता ह्यातलं काय आपल्याला औषधांचे वगैरे बऱ्यापैकी आपल्याला काय नावं माहीत नसतात, काय नसतात. तर तुम्ही आता म्हणजे आमचे सल्लागार अविनाश मेमाने म्हणून आहेत, यांच्या माध्यमातून आपल्याला त्याच्या फवारण्या असतील, खतं असतील, तुम्हाला सांगतो ते स्प्रे असतील, काय असेल ते त्यांच्या सल्ल्याने वारंवार म्हणजे ज्यांच्या जे काय पद्धत असेल, म्हणजे जसं आपल्याला अडचण जाणवते त्याप्रमाणे आपण फोन केले, आपण त्यांच्या दुकानी गेलो किंवा त्यांची व्हिजिट होते आपल्याकडे, त्या पद्धतीने त्यांनी पाहणी केल्यानंतर ते आपल्याला त्याचा सल्ला देतात आणि त्याबरोबर त्याची खतं आणि ते सर्व काही देतात.
बर, मला सांगा बाकीच्या गुलाब उत्पादकांना काही महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषी हा युट्यूब चॅनल फुलशेतीवर काम करतोय. अगदी महाराष्ट्रातील गुलाब उत्पादकांशी आपण रोज संवाद साधत असतो, रोज फोनवर चर्चा असते, काही व्हिडिओच्या माध्यमातून. जसं क्लायमेट बदलते तसं आपण <clears throat> वेळोवेळी व्हिडिओ काढतो असतो आणि शेतकऱ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोल्युशन देण्याचा प्रयत्न करतो. मला सांगा, बाकीच्या शेतकऱ्यांना <clears throat> हे किट वापरण्याबद्दल तुम्ही काय सल्ला द्याल?
मी सर्व शेतकरी मित्रांना एक विनंती करतो किंवा एक माझा मार्गदर्शनाप्रमाणे किंवा माझ्या अनुभवाप्रमाणे एकच सल्ला करतो की आपण सदाबहार किट हे 100% वापरावं आणि आपल्या बागेची, आपल्या फुलांची आणि आपल्या म्हणजे रोपट्याची कशी प्रगती होती तुम्ही स्वतः अनुभवा आणि माझ्या अनुभवातून 100% घ्या. आणि मला अनुभव असा आलेला आहे की ते किट अतिशय सुंदर आहे.
शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचा तुम्ही आता अभिप्राय ऐकला की ते सांगतात की सदाबहार फ्लावर स्पेशल किटचे अतिशय सुंदर रिझल्ट, म्हणजे त्यांना कळीची संख्या असेल, पानांची लिप साईज इंडेक्स असेल, फुटवा असेल, स्प्राउटिंग असेल, स्टेमची चांगली जाडी असेल आणि फुलाची जी चमक म्हणतो, ग्लेझिंग म्हणतो, ग्लेझिंग चांगली आणि मार्केटला अगदी चांगल्या दराने त्यांचा गुलाब पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकला जातोय. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सदाबहार फ्लावर स्पेशल किट महाराष्ट्रात कुठेही घर बसल्या मागवायचं असेल तर स्क्रीनवर कंपनी प्रतिनिधीचा नंबर दिलाय, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि महाराष्ट्रात घर बसल्या तुम्ही सदाबहार किट मागू शकता. शेतकरी मित्रांनो, गुलाब लागवडीपासून ते अगदी काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन memanekrushidip या आमच्या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. तुम्ही चॅनल जाऊन व्हिडिओ पाहू शकता आणि मार्गदर्शन घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, गुलाब <clears throat> पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार.